श्री रामविजय कथासार बालकांड अध्याय पाचवा. या अध्यायामध्ये श्रीरामाचे बालपण व विश्वामित्राची भेट झालेली आहे. श्रीरामकथा म्हणजे मोठी भक्तीची नौकाच आहे. तिला नऊ खण आहेत, नवविधा भक्तीचे. प्रेमाचे शीड त्या नौकेवर फडफडत आहे. रामचंद्र स्वतःच सुकाणू धरून उभे आहेत भक्तांना भवसागरातून पैलतीराला नेण्यासाठी. आणि ही कथा रसिकासाठीच आहे. रामाची भक्ती हवी, मोक्षाची तळमळ हवी, नाहीतर आंधळ्यापुढे नाच, बहिऱ्यापुढे गाणे तसे व्हायचे. रोग्याला पक्वान्ने, कावळ्याला अमृतफळे, उंटाला केळी घालावी तसे होऊ नये. अहो, फुटक्या भांड्यात खीर घातली तरी राहील का? पण भक्त श्रोते हो, तुम्ही रसिकही आहात, पंडितही आहात आणि रामरसात रंगणारे आहात, म्हणून तर मला स्फुरण चढले आहे. खरोखरच त्या दशरथाचे भाग्य काय वर्णावे. साक्षात ब्रह्मदेवाचा पिता, पण तो त्याच्या घरी पाळण्यात की हो पहुडला. सनकादिक ऋषी ज्याचे सदा ध्यान करतात, शंकर ज्याचे चिंतन करतो, ब्रह्मदेव ज्याची पूजा करतो, आदिमाया ज्याला सदोदित बिलगलेली असते, तो त्या कौसल्येच्या हाती दोरी देऊन पाळण्यात झोपलेला आहे. तो पाळणा हलवण्यासाठी सर्व दासींची स्पर्धाच लागत होती. सर्व सद्गुण देवताच दासी होऊन तिथे आल्या होत्या. पण त्यात बारा अप्सरा, सोळा मातृका आणि चौसष्ट कला दाराबाहेर थांबल्या. त्यांना आत प्रवेश मिळेना. रामाचा जन्म झाला, पण राक्षसांना नाना प्रकारचे अपशकुन होऊ लागले. ईश्वर पाठमोरा झाल्यावर सगळी कामेच बिघडत जातात. लंकेवर विजा कडाडू लागल्या, भूकंप झाले. रावणाचे दाही मुकुट तो हत्तीवर चढताना खाली पडू लागले. इंद्रजिताला आरशात स्वतःचे तोंडच दिसेना. मंदोदरीच्या स्वप्नात माकडिणी आल्या व तिची भूषणे ओरबाडून नेऊ लागल्या. विधवा धुळीचे तिची ओटी भरू लागल्या. सर्वत्र उत्पात होऊ लागले. रावणाने प्रधानाला बोलवले व सांग सांगितले, सावध राहा, लंकेचे रात्रंदिवस रक्षण करा. इकडे अयोध्यात मात्र वृक्ष बहरले, गायींना भरपूर पान्हे फुटले, लोकांची दुखणी गेली, धान्य भरपूर पिकू लागले, पाऊस वेळेवर पडू लागला, सुखद वारे वाहू लागले. अचानक व पाप नारी पाप ती नगरी सोडून दूरदेशी गेले.
दरिद्री भाग्यास चढले, मूर्खांना शहाणपण आला आणि चारी चिमणे राजकुमार दुडदुडू रांगू लागले. तेव्हा मातांना व सामंतांना, गुरूंना, पुरोहितांना व पंडितांना, राजघराण्यातील सर्व आप्तांना आपण स्वर्गातच आहोत असे वाटू लागले. पाचू बसवलेले राजप्रासादाचे अंगण रत्नभूषणे लेवून तिथे राम, त्याच्या मागे भरत, बरोबरीने लक्ष्मण व मागे शत्रुघ्न असे रांगू लागले की त्यांची प्रतिबिंबे त्या स्फटिक भूमीत दिसत. चिमण्या बाळांच्या मागून त्यांना जेवायला भरवायला कौसल्या लगबगीने धावायची. ते जवळ कुठले यायला मुद्दाम दूर पळायचे. चौघे उष्ट्या मुखांनी बोबडे बोल बोलू लागले की न राहून कौसल्या, सुमित्रा व कैकेयी त्यांचे पटापट मुके घ्यायच्या. दशरथ मनात हरखून जवळच स्तंभाला टेकून उभा राहायचा. म्हणायचा, माझी केवढी पुण्याई म्हणून हे चार सूर्य माझ्या घरी आले. चिमण्या मूर्ती त्यांची चिमणे धनुष्य व चिमणे बाण. राक्षसांच्या चिमण्या मूर्त्या करून त्यांच्यावर ते बाण सोडायचे. लुटपुटीने युद्ध करायची. चौघे एकावरच एकदम बाण मारीत, ते नेमके लागत. होता होता त्या चौघांच्या मुंजी करण्याची वेळ आली. वसिष्ठांच्या सांगण्याप्रमाणे दशरथाने चौघांच्या मुंजी लावल्या. ब्राह्मणांना दाने दिली. वसिष्ठांकडून गायत्री मंत्र श्रीरामचंद्राने घेतला व त्याचा तो जप करू लागला. चौघेजण वेद पठण करू लागले. वयाची बारा वर्ष होईपर्यंत याप्रमाणे त्यांची वेदविद्या पूर्ण झाली. त्यानंतर श्रीराम व भरत, शत्रुघ्न आणि लक्ष्मण असे चौघे जण दशरथाच्या आज्ञेने भारतवर्षभर तीर्थयात्रा करण्यास निघाले. त्यांच्याबरोबर सुमंत प्रधान, अगणित धन आणि पुष्कळसे सैन्य व सेवक होते. ज्या ज्या तीर्थाचा जसा महिमा तसे स्नान दानधर्म रामाने केला. सर्व नद्या, सर्वश्रेष्ठ कुलपर्वत व सर्वश्रेष्ठ पवित्र स्थाने त्या चौघांनी पाहिली आणि तीर्थयात्रा करून ते अयोध्येस परत आले. तेव्हा त्यांची वृत्ती अत्यंत विरक्त झाली होती. त्यांना हास्य, विनोद, गायन, मृगया, षड्रस अन्न, उत्तम वस्त्रे, उत्तम आसने यातले काहीच आवडेनासे झाले होते. तीर्थयात्रांच्याच गोष्टी ते बोलत असत. साधूसारखा वेश करीत वसिष्ठांवर त्यांची भक्ती अधिकच वाढली होती. सर्वांना ते तीर्थयात्रांच्या वार्ता सांगत. विश्वामित्रांचे आगमन.
आणि काही दिवसांनी अयोध्येला प्रतिसृष्टी निर्माण करणारे गाधी ऋषींचे पुत्र विश्वामित्र ऋषी आले होते. सभास्थानी ते येताच दशरथ त्यांना सामोरा गेला. साष्टांग नमस्कार करून त्याने त्यांना हात धरून मोठ्या आदराने उच्च आसनावर बैसवले. त्यानंतर दशरथ व सर्व सभाजन आपापल्या जागी बसले. राजा त्यांना म्हणाला, ऋषिवर्य हो, आज माझे भाग्यच थोर. आपले पाय आज अयोध्येस लागले व सर्व पुण्यच आले. आपण काहीतरी मागावे व मी ते द्यावे असे मला वाटते. आपले प्रिय करावे असे मला वाटते. विश्वामित्र म्हणाले, राजा, तू रविवंशाचे भूषण आहेस. तू उदार आहेस. तुझे कल्याण असो. तुष्टी पुष्टी समाधान शांती तुझे ठाई वसोत. तुझ्या प्रजेचे कल्याण असो. भूतदया घडो. तुझे कुळ व कीर्ती वाढत राहो. तू विप्रांचा व विष्णूचा भक्त असावे. मोहादी विकार न येता तुला चांगली बुद्धी असो. तुझे मनोरथ पूर्ण होत. मी तुझ्याजवळ धन मागत नाही, सत्ता मागत नाही, पण तू वचन दिले आहेस तर एकच मागतो. माझ्या यज्ञात राक्षस वारंवार विघ्न करतात. त्यांचा समाचार घेण्यासाठी रामाला मी माझ्या आश्रमात घेऊन जातो. त्याला काही दिवस माझ्याकडे पाठव. राजा सुबाहू, मारीच आणि ताटका राक्षसी नित्य माझ्या यज्ञात घाण टाकतात. मांडवाला आगी लावतात. रामाला पाठवलेस तर तो त्या राक्षसांचा नाश करील. हे ऐकताच दशरथ भीतीने थरथर कापू लागला. आपला प्राणाहून आवडता राम आणि या लहान वयात राक्षसाबरोबर युद्ध, छे, कुठून वचन दिले यांना? आपण आता नाही म्हणून धडगत नाही. विश्वामित्र रागावले तर नाश करतील असा विचार करून राजा काकुळतीने ऋषींना म्हणाला, यज्ञ मोडणारे राक्षस फार मोठे, माझा राम लहान. तो खेळातले धनुष्य घेऊन बाण मारण्याचे खेळ अजून करतो. त्याला धनुर्विद्या येत नाही, तो लहान आहे. मी स्वतः येतो व राक्षसांचा निष्पात करतो, पण त्याला नका हो नेऊ. एवढे बोलता बोलता राजाच्या डोळ्यातून अश्रू गळू लागले. तेव्हा मुनींना संताप आला. ते म्हणाले, राजा, तू आपण म्हणालास काहीतरी मागा, वचन देतोस ते पूर्ण कर. तुझ्या वंशातला हरिश्चंद्र स्वप्नातले दान पूर्ण करण्यासाठी त्याने मला सर्व राज्य राज्य दिले, डोंबाघरी स्वतःला विकून घेतले आणि तू मी नुसते काही दिवस राम दे म्हटले तर रडू लागलास.
शिबी, रुक्मांगद, श्रीयाळ यांची कीर्ती आठव. अरे, राम हा विष्णूचा अवतार आहे, याची तुला आठवणच नाहीशी झाली का? अरे, राक्षसांच्या नाशासाठीच तो आला आहे, नाहीतर त्याला येण्याचे कारणच काय? तू भिवू नकोस, पण जर रामाला पाठवीत नसलास तर मी चाललो. असे म्हणून विश्वा विश्वामित्र लगेच उठून सभेतून बाहेर निघाले. राजाने लगबगीने वसिष्ठांचे मत घेतले. तेव्हा ते म्हणाले, राजा, राम लक्ष्मणांना तू विश्वामित्राकडे पाठव. भरत व शत्रुघ्न इथे राहतील. तू रामाकडे बालक म्हणून पाहू नकोस, ते विष्णू आहेत. ते रागावले तर अयोध्येचा नाश करतील. असे म्हणून वसिष्ठांनी दशरथाला मस्तकावर हात ठेवून दिव्य दृष्टी दिली व रामाच्या ठिकाणी साक्षात विष्णूच कसा आहे ते दाखवले. राजाचे समाधान झाले. त्याने स्वतः धावत जाऊन विश्वामित्रांना मार्गातून परत आणले. त्यांच्या पायावर डोके ठेवले. राम व लक्ष्मण यांना त्यांच्या स्वाधीन करतो म्हणून म्हटले. सभास्थानी विश्वामित्र आले, त्यांचा राग गेला. विश्वामित्रांनी नंतर काय केले ते या रसाळ रामविजय कथेत पुढील अध्यायात श्रवण करा. जे रामकथेत रमले त्यांची भव्य भवव्यथा नष्ट झाली असे समजावे. अध्याय पाचवा समाप्त.